मित्रांनो, रणनीती ही सुद्धा महत्त्वाची आहे. जर आपण बहिष्कार टाकला असता, खेळलो नसतो, तर तेवढ्यापुरतीच ती गोष्ट चर्चेत आली असती आणि तो विषय कधीच इतिहास जमा झाला असता. पण आजाद आता जो इतिहास घडला आहे तो इतिहास समजून घेणं गरजेचं आहे. आणि जो इतिहास आता या पाकिस्तानाच्या छातीवरती रोज थैथया नाचणार आहे, रोज थैथया नाचणार आहे, तो इतिहास असा एक घडला आहे, अद्वितीय इतिहास घडलेला आहे. काय तर पहिल्यांदा हरवलं त्यावेळी त्याने हात मिळवले नाहीत, हस्तांदोलन केलं नाही. लक्षात आलं का? पहिल्यांदा हरवलं त्यावेळेला. दुसऱ्यांदा ज्यावेळी त्या पाकिस्तानी क्रिकेटरनी जे काय प्रकार केलेत, विमानं दाखवलीत, सहाचा आकडा दाखवला, त्याच्यानंतर भारतीय.